शिवसेनेचे फायर ब्रँड नेते ज्यांना ऐकण्यासाठी आपण उत्सुक आहोत असे माननीय खासदार संजयजी राऊत साहेब सन्माननीय खासदार संजय जी राऊत साहेबांना जोरदार टाळ्यांच्या गजरात मी निमंत्रित करतो आहे आदरणीय देशाचे नेते शरद पवार साहेब काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेबजी थोरात अनिलजी देशमुख आणि आपल्या सगळ्यांचे खासदार जी लंके प्रचंड सभा या नगर शहरामध्ये होते मी मगासपासून गंमत पाहत होतो हा संपूर्ण भाग भरलेला आहे गच्च भरलाय लोक बाहेर उभे होते पवार साहेबांनी हात केला आणि या सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी आत सोडलं पोलिसांचे आभार पण ते आत बसल्यापासून पोलीस त्यांच्या समोर दंडुके घेऊन उभे आहेत जणू काय ते गुंड आहेत काहीतरी गडबड करणार आहेत पोलिसांना फार काळजी आहे खरं म्हणतं या शहरामध्ये जिल्ह्यामध्ये चा, जी गुंडगिरी सुरू आहे जो दहशतवाद सुरू आहे इकडल्या लोकांच्या भाषेत ताबेमारी काय ताबेमारी कोणाच्याही जमिनीवर कब्जा करायचा कोणाच्याही प्रॉपर्ट्या लुटायच्या खोटे कागद बनवायचे धमक्या द्यायच्या म्हणजे इकडले मलिदा गँ्याग एक मलिदा गँ्याग बारामतीत आहे तुम्हाला माहिती आहे त्यांना पोलिसांचा धाक नाही त्यांच्या बाबतीत हे कुठे कायदा तंडुका हा अजून तरी दिसलेला नाही परवाच्या त्या विखे पाटलांच्या मिरवणुकीत इकडे खुनाच्या प्रकरणात आरोपी असलेल्या लोकांचे पोस्टर सगळे पाहिलेत ना आपण त्यांना कायद्याची भीती नाही आणि आमच्या कार्यकर्त्यांना तुम्ही आज आढवत आहे शांतपणे ते ऐकायला आले आहेत पवारसाहेबांचे विचार आमच्या सगळ्यांच्या भूमिका आम्ही जे म्हणतो या देशातनी महाराष्ट्रामध्ये गुंडगिरी सुरू आहे गुंडांचं राज्य सुरू आहे आणि ते देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असल्यामुळे सुरू आहे अनिल देशमुख साहेब असले आहेत राज्याचे माजी गृहमंत्री हा अनिल देशमुख साहेब तुम्ही नागपूरचे टायगर आहात आणि आम्ही मुंबईचे टायगर आहोत असं ते म्हणतात त्यांच्याने माझी दोस्ती आहे आणि तुरुंगातली दोस्ती पक्की असते ती दोस्ती कधी तुटत नाही तुरुंगामध्ये ज्या अडी अडचणी संकट संघर्ष असतो त्यात जे एकमेकांना साथ असते एकमेकाला मदत असते ती दोस्ती कधीही तुटत नाही आणि अशा तऱ्हेने दोन टायगर एकत्र आहेत हे एक खरं आहे की या महाराष्ट्रामध्ये आणि या, या देशामध्ये अत्यंत सुडाचं बदल्याचं राजकारण सुरू आहे आणि त्याचे सूत्रधार दिल्लीमध्ये नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस आहे मी खासदार असल्यामुळे असंसदीय शब्द वापरत नाही लोक माझ्याविषयी आक्षेप घेतात लोक माझ्याविषयी आक्षेप घेतात यांच्या भाषेमध्ये जरा गडबड आहे पण माझ्या इतकी शुद्ध सरळ भाषा कोणी वापरत नाही आपण सकाळी दहा वाजता टी व्ही लावा आणि माझी भाषा ऐका नरेंद्र मोदी परवा येऊन गेले असं मी ऐकतोय या भागामध्ये काल म्हणजे बघा मोदी कधी येतो कधी जातो कोणाला कळत नाही ही मोदीची अवस्था आहे एकेकाळी नरेंद्र मोदी यायचं म्हटल्यावरती मोदी आले मोदी येत मोदी आले मोदी येत आहेत आता आले कधी गेले कधी बोलले काय काहीही फरक पडत नाही देशानं ठरवलंय चार जून ला नरेंद्र मोदीला डिसमिस करायचं आणि या जागोजाग ज्या विराट सभा सुरू आहेत त्या मोदीच्या अंतिम विदाई झाला म्हणतो आपण दहा वर्ष राज्य केलत देश लुटलात महाराष्ट्र लुटलात छळ केलात आता चार जून तुमची मुदत संपते तुम्हाला ही जनता डिस्मिस करते बघू ना आता बघू मोदी इथे आले मी म्हटलं मोदी काय काय म्हणाले इथे विकासावर बोलले का नाही काही देशावर बोलले का नाही असं आहे की या मोदी नरेंद्र मोदी यांना विकास करायला दुसऱ्यांची पोरं लागतात स्वतःच्या पोरांकडून विकास करत नाही बरोबर म्हणजे महाराष्ट्रात जर म्हणाल तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्याचा फौजदाराचा शिपाई केला त्यांनी म्हणजे विकास होत नाही विकास होत नाही विकास होत नाही म्हणून आधी नागपूरचा केला आधी नागपूरचा नवरा केला त्याच्याचा नका के होईना मग आमच्या ठाण्याचा केला तोही फेल म्हणून आता बारामतीचा केला आता तरी विकास फायदा होतो हो काय बघू तीन तीन नवरे केले भाजपने तीन नवरे करून सुद्धा ह्यांना विकास यांचा फायदा होत नाही आणि देशाच्या विकासाच्या गोष्टी करतात आणि विकास कोणी करायचा अख्खा महाराष्ट्र तुम्ही लुटताय आज गंमत वाटते देशमुख साहेब आज या देशाचे मावळते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तेलंगणामध्ये सभा झाली आणि राहुल गांधींवरती आरोप केला फार इंटरेस्टिंग आरोप आहे की राहुल गांधी हे अंबानी आणि अडाणी यांच्या पैशानं निवडणुका लढतायत म्हणे यासारखा विनोद नाही राहुल गांधी जे सातत्यानं या देशाची संपत्ती पाच दहा उद्योगपतांना पतींना मोदी कसे विकतायत कसे लुटत आहेत ह्याच्यावर आवाज उठवत आहेत त्या राहुल गांधीवरती आज प्रधानमंत्री म्हणत आहेत की काँग्रेसला निवडणुका लढण्यासाठी राहुल गांधींना निवडणुका लढण्यासाठी अंबानी आणि अडाणी काळा पैसा देत आहेत अरे तुमच्या बँकेच्या खात्यात भाजपच्या बँकेच्या खात्यामध्ये दहा हजार कोटी आले देश लुटून हे दहा हजार कोटी कोणाकडून आले इलेक्ट्रॉल बांध झाला निवडणूक रोखे म्हणतो आपण हे भ्रष्टाचार भ्रष्टाचाराच्या मार्गाने आले मी तुम्हाला दोनच उदाहरणं देतो हे नरेंद्र मोदी अलीकडे काल राम राम मंदिरात गेले अयोध्येत प्राणप्रतिष्ठा झाल्यावरती काल परत गेले आता मतं मिळत नाही ना, ना मोदी ब्रँड संपलाय आता भाजपवाले म्हणतात मोदीला भाषणाला आणू नका लोक येत नाहीत हे <प्रावागा> ये महाशय काल राम मंदिरात गेले दहा मिनटं त्या रामाच्या मंदिरासमोर उभे राहिले फोटो बिटो काढले पूजा संपली हे भस्म भिस्म लावून चंदन वगैरे लावून हिंदुत्व काल पण नगरला हिंदू मुसलमान केलं आपल्याला माहीत असेल हिंदुत्व हिंदुत्व हिंदुत्वावर हिंदु मतं मागतायत पण भारतीय जनता पक्षाच्या खात्यामध्ये बँक खात्यामध्ये साडेपाचशे रु, कोटी रुपये कुठून आले एक खाता आहे गोमांस गोमांस निर्यात करणाऱ्या कंपन्या गायी कापणाऱ्या कंपन्या हिंदुत्ववादी आहेत बीफ एक्स इम्पोर्ट करणाऱ्या एक्सपोर्ट करणाऱ्या कंपन्याकडून भारतीय जनता पक्षानं निवडणूक लढायला साडेपाचशे कोटी रुपये घेतले साडेपाचशे कोटी गोमाता बरं का त्या गोमातेसाठी मॉब लिंचिंग अनेकांवर हल्ले केले देशातलं वातावरण बिघडून टाकलं पण निवडणुका लढण्यासाठी साडेपाचशे कोटी रुपये गोमांस विकणाऱ्या कंपन्याकडून नरेंद्र मोदींनी घेतले हे यांचं ढोंगी हिंदुत्व नकली हिंदुत्व आणि आम्हाला हिंदुत्व सांगता महाराष्ट्राला बाळासाहेब ठाकरेंच्या हृदय सम्राट ज्या महाराष्ट्रात हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे निर्माण झाले जन्माला आले आणि ज्या महाराष्ट्राने हिंदुत्वाचा विचार देशाला दिला त्यांना तुम्ही हिंदुत्व शिकवता आधी त्या गो मांस विकणाऱ्या कंपन्यांचा साडेपाचशे कोटीचा हिशोब द्या जे तुम्ही घेतलेला नरेंद्र मोदी हा एक नंबरचा खोटाड आणि ढोंगे माणूस आहे हे गेले मी दहा वर्ष बोलतोय मी पहिला माणूस आहे मग राहुल गांधी देश लुटला महाराष्ट्र लुटला आणि नुसता लुटला नाही तर महाराष्ट्राला भिकेला लावण्याचं यांचं कारण मुंबई महाराष्ट्राची राजधानी वैभवशाली राजधानी मराठी माणसानं या मुंबईसाठी एकशे पाच हुतात्मे दिले त्या मुंबईचं रक्षण करण्यासाठी बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना स्थापन केली या मुंबईवर आपल्या मराठी माणसाचा पगडा आणि प्रभाव राहिला पाहिजे ती मुंबई जर आपल्याला लुटायची असेल तोडायची असेल तर सगळ्यात आधी शिवसेना तोडली पाहिजे आणि त्यानंतर शरद पवार यांचं नेतृत्व संपवलं पाहिजे हे त्यांचं कारस्थान आहे पण नरेंद्र मोदीचे शंभर बाप जरी वरून उतरले तरी मुंबई आणि महाराष्ट्राला हात लागू शकत नाही हे तुम्ही लक्षात घ्या मुंबईसह महाराष्ट्रातून उद्योग सगळे गुजरातला पळवलेले आहेत सगळे जे जे मुंबईच्या हक्काचं आणि महाराष्ट्राच्या अधिकाराचं आहे अशा असंख्य उद्योग नरेंद्र मोदी आणि अमित या दोन व्यापाऱ्यांनी गुजरातला पळवले अनेक कंपन्या हजारो रोजगार महाराष्ट्राला मराठी तरुणांना मिळाले असते सगळ्यात मोठं इंटरनॅशनल फायनान्स सेंटर आंतरराष्ट्रीय आर्थिक केंद्र जे मुंबईत होणार होतं आपल्या महाराष्ट्रात होणार होतं या दोन गुजराती व्यापाऱ्यांनी गुजरातला पळवलं मुंबईतला सगळ्यात मोठा मोठं डायमंड मार्केट हजारो लोकांना रोजगार देणारा गुजरातला पळवलं असे अनेक प्रकल्प गुजरातला पळवले आणि महाराष्ट्राच्या हातामध्ये भिकेचा कटोरा देण्याचं यांचं कारस्थान आहे कारण यांचा महाराष्ट्रावर राग आहे सूड घ्यायचा आहे त्यांना महाराष्ट्राचा या दोन गुजरातांना ही मुंबई हिसकावून घ्यायची आहे हे का होत आहे माहिती आहे का तुम्हाला इतिहासात जायला पाहिजे थोडं मुंबईवर महाराष्ट्रावर हे दोन व्यापारी गुजराती हल्ला का करतायत सातत्यानं इतिहास काळामध्ये अशे प्रकारचे महाराष्ट्रावर हल्ले मोगलांचे होत होते आपल्याला माहीत असेल इतिहास आपण पाहतो औरंगजेबाचा हल्ला व्हायचा अफजलखानाचे व्हायचे निजामाचे हे मोगलांचे हल्ले आपल्याकडे व्हायचे औरंगजेब सत्तावीस वर्ष महाराष्ट्रात लढत राहिला याचं कारण असं आहे जर तुम्ही इतिहासात गेलात छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म या महाराष्ट्रात झाला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म महाराष्ट्रात झाला म्हणून महाराष्ट्राला इतिहास आहे आणि हा जो औरंगजेब आहे त्याचा जन्म गुजरातमध्ये झाला आहे पहा इतिहास त्याच्यामुळे ती माती जी आहे ती औरंगजेबाची माती आहे आणि त्या मातीतले हे दोन व्यापारी औरंगजेबाचा जन्म नरेंद्र मोदीच्या गावात झाला आहे इतिहास पहा तुम्ही दावत नावाचं गाव आहे अहमदाबादच्या बाजूला औरंगजेब तिथे जन्माला आहे गुजरातमध्ये म्हणून आपल्याशी ते औरंगजेबी वृत्तीने वागत आहेत पण लक्षात गा एका औरंगजेबाला या महाराष्ट्रामध्ये आम्ही गाडलाय सत्तावीस वर्ष तो औरंगजेब महाराष्ट्र जिंकण्यासाठी लढत होता आणि शेवटी त्या औरंगजेबाला आम्ही या महाराष्ट्रात गाडून त्याची कबर खणलेली आहे तेव्हा नरेंद्र मोदी तू कोण है हा मराठ्यांचा इतिहास आहे मराठी माणसाचा इतिहास आहे तुम्ही जेवढ्या आमच्या अंगावर आहात तेवढे आम्ही उसळून उठू आणि या महाराष्ट्राच्या स्वाभिमानाच्या रक्षणासाठी लढत राहू आणि आता चार जून ही तुमची डेडलाईन आहे चार जून नंतर हा देश मोदीला विसरलेला असेल लक्षात घ्या या देशामध्ये दे नवा इतिहास लिहिला जाईल चार जून नंतर हुकुमशाहीचा अंत चार जूनला आपण करतो आहोत आपण मगाशी संविधानावर बोललात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महाराष्ट्राचे सुपुत्र ज्याने या देशाला एक मजबूत संविधान दिलं राज्यघटना दिली जी राज्यघटना जगाने मान्य केली इतकी मुद्देसुद सुंदर राज्यघटना की जगात कुठेच नाही अशा प्रकारची राज्यघटना संविधान आम्हाला दिलं या महाराष्ट्रात डॉक्टर आंबेडकर निर्माण झाले महात्मा फुले निर्माण झाले शाहू महाराज निर्माण झाले छत्रपती शिवाजी निर्माण झाले आणि त्यांनी हा देश घडवायला जो मदत केली सहकार्य केलं आंबेडकरांचं संविधान पूर्णपणे नष्ट करायचं आहे त्यांना आणि जर या देशाच्या दुर्दैवानं नरेंद्र मोदी कारस्थानं करून सत्तेवर आले येणार नाही हे आम्हाला खात्रीच आहे तर त्यांना या देशाचं संविधान बदलायचं आहे डॉक्टर आंबेडकरांचं संविधान बदलायचं आहे या देशामध्ये देशा हुकुमशाहीला सुरुवात करायची आहे आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना ही निवडणूक अत्यंत गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे या देशामध्ये आम्ही आहोत नरेंद्र मोदी आणि अमित शहालाही सोपं आहे आमच्यासारखे लोक आहेत जे आजही या देशासाठी संविधानासाठी तुरुंगात जायला तयार आहेत पण तुमच्या पुढे झुकणार नाही देशमुख साहेबांना तुरुंगात टाकलं त्यांचा काय दोष होता संजय राऊतकडे आले इडीवाले माझं माझी ते मलाच माझी केस माहीत नव्हती काय ती अरे मी म्हटलं आलाय तुम्ही ठीक आहे बसा वगैरे कशाला माझ्या घरातल्या फायली बिली उडवत आहे तुम्हाला मला अटकच करायची आहे ना अटक करा आता कशाला वेळ घालवत आहे पण मी तुम्हाला सांगतो मी त्या अधिकाऱ्याला म्हण गलत पंगाली आहे तुमने हे महाग पडेल तुम्हाला उद्या आमच्या हातात सत्ता येणार आहे तोच तुरुंग त्याच कोठड्या तोच जेलर आणि आम्ही आज सगळे जे जे पळून गेलेले आहेत दरपोक त्यांना सांगतो तुमच्या फायली बंद होणार नाहीत फाईल तो आपकी खुलेगी हा यो बैठे वॉशिंग मशीन अरे कसली वॉशिंग मशीन काय नाही काय नाही सगळ्यांच्या फायली जे डरपोक पळपुटे इतिहास हा मर्दांचा लिला जातो पळपुट्यांचा नाही <प्रुणारा> इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांचा लिला जातो संभाजी महाराजांचा लिला लिहिला जातो इतिहास हा लढणाऱ्यांचाच लिला जातो पळपुट्यांची नोंद इतिहासाच्या पानावर होत नाही या शिवसेनेचे चाळीस डरपोक पळपुटे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे डरपोक पळपुटे तुम्हाला महाराष्ट्र पळता होईल थोडे तुम्हाला रस्त्यावर फिरणं मुश्किल होणार आहे चार जून नंतर एवढंच मी सांगतो आणि निलेश लंकेसारखा उमेदवार एक फाटका फकीर माणूस नरेंद्र मोदी का फकीर आहे बोगस फकीर ढोंगी दहा कोटीचा सूट घालतो दहा दहा लाख पंधरा दहा लाखाचा पेन दिवसातून दहा वेळा कपडे बदलतो हा ती, तीन लाखाचा बूट आणि वीस हजार कोटीच्या विमानातून फिरतो फकीर आम्हाला असं कोणीतरी फकीर करा राह <laughs> किती दिवस आम्ही गरिबीचा करा निलेश लंके उमेदवार तुमच्यातला आमच्यातला सच्चा माणूस आणि ओरिजनल शिवसैनिक आहे अजून शिवबंधन तोडलेलं नाही बघा त्यांनी अजून शिवबंधन आहे मंगटावर पण आणि सुद्धा आहे बरं का आणि त्यांची पत्नी त्यांचे वडील भाऊ खाली कुठेतरी बसलेत मला सांगितलं आहेत ना आहेत ना आहेत ना मग हा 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 शिवसैनिक आहे त्याच्यामुळे आम्हालाही वाटतं तुतारी काय आपलीच आहे तुतारी वाजवेत एका हातात मशाल घेऊन पंजाब पण आहे हा दिल्लीत जाईल आणि लक्षात घ्या कॉमन मॅन इज सुपरमॅन या देशात जेव्हा जेव्हा सत्तांतर झालेले आहेत या देशात जेव्हा जेव्हा हुकुमशाहीच्या पार्श्वभागावर लाथा बसलेल्या आहेत त्या सामान्य माणसाकडून कॉमन माणसाकडून आणि निलेश लंके हा आपल्या सगळ्यांचा प्रतिनिधी आहे एक सामान्य माणूस म्हणून आपण सगळ्यांनी त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे ही गुंडगिरी वगैरे सोडून ते आम्ही गुंडांचे बाब आहोत आमचं आखं आयुष्य गुंडगिरी करण्यात गेलेला आहे मी तर सर्टिफाईड गुंड <laughs> आहे आय एम सर्टिफाईड गुंड मला काही वाटत नाही पुत्र व्हावा याचा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा लोहा लोहे को काटताय आता मुंबई कधीच गेली असते आमच्या हातून मराठी माणसाच्या आम्ही गुंडगिरी केली नसती तर आम्ही आहोत नगरवाल्यांना सांगतो घाबरायचं कारण निर्भय बनव आणि काय लागलं तर मुंबईला फोन करा आम्ही येऊ घाबरताय का कोणाला घाबरताय हे गुंड हे का आमच्याशी गुंडगिरी हे चोऱ्या माऱ्या लफंगे करून राजकारण करणारे लोक ताबेमारी ही का गुंडगिरी आहे आम्ही गुंडगिरी पाहिली आहे मुंबईत का असते ती लढलोय गुंडांशी आम्ही लोक मला म्हणतात काय सो दाऊद एक राऊत का हा इतिहास समजून घ्या असं आम्हाला का बोलतात आम्ही मुंबईच्या अंडरवर्ल्डशी लढून खतम केलेला आहे आम्ही समोर छाती निघला छातीनं पुढे गेलो आणि म्हणून आपण सगळ्यांनी ही निवडणूक अत्यंत गांभीर्याने घेतली पाहिजे नरेंद्र मोदी काय सांगतोय अमित शाह येतात आणि जातात चार तारखेनंतर ह्यांचा नामोनिशाण असणार आहे या महाराष्ट्रात आणि देशामध्ये या राज्यात महाविकास आघाडी आणि देशात इंडिया आघाडी सत्तेवरील आणि आपण आपला खासदार निलेश लंके याला प्रचंड मताधिक्यानं निवडून दिल्लीमध्ये पाठवा जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद राऊत साहेब यानंतर या विजय निर्धार सभेसाठी ज्यांच्यासाठी आपण तर एवढी गर्दी इथे केलेली आहे जर आपण सगळे मनापासून इथे आलेले असाल ना तर आपल्या उमेदवारासाठी आपण